डॉक्टर मिलिंद बबनराव भोसुरे, D M E, D B M, A D I S असे त्यांचे शिक्षण असून त्यांनी इतर शिक्षणामध्ये योग शिक्षक, योग पंडित, योगविद्या गुरुकुल नाशिक, नक्षत्र ज्योतिष अलंकार, शिरोधारा संवाहन प्रशिक्षण, विपश्यना कोर्स, ध्यान शिबिर, संस्कृत संभाषण चालक, हरिकीर्तन प्रशिक्षण शिबिर, वेदांत तत्वज्ञान वेदांत अकॅडमी मरवली खोपोली असे अनेक वैविध्यपूर्ण कोर्स सरांनी केले आहेत. त्यांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक कार्यामध्ये स्वरूप फाउंडेशन ट्रस्टतर्फे आध्यात्मिक व सामाजिक कार्य ते करत असतात. आपल्या संस्थेमार्फत दत्त जयंती, अनंत चतुर्दशी व्रत, पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा इत्यादी उत्सव साजरे केले जातात. सत्संग, प्रवचन, पायी तीर्थयात्रा, योगासने, ध्यानवर्ग, स्वरूप महिला बचत गट अशा अनेकविध उपक्रमांतून त्यांचे आध्यात्मिक व सामाजिक कार्य प्रतीत होते. ते अनेक संस्थांमध्ये सक्रिय कार्य करतात. विश्वस्त परमपूज्य सत्पुरुष आबा महाराज ट्रस्ट खैरेवाडी, स्वरूप फाउंडेशन ट्रस्ट आलेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणेचे ते अध्यक्ष आहेत. गुरुवर्य स्वरूप संप्रदाय, सभासद I A O H, Indian Association of Occupational Health, संपर्क प्रमुख संस्कृत भारती येरवडा भाग, रोटरी क्लब ऑफ शिक्रापूरचे ते प्रेसिडेंट, असिस्टंट गव्हर्नर अशा महत्त्वाच्या पदावर त्यांनी जबाबदारी पार पाडली आहे. National Chairman, Human Rights International Federation, Shirur तालुका भाजपा आध्यात्मिक आघाडी म्हणून नियुक्ती, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक महोत्सव, संगीत, प्रवचन अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. साहित्य गौरव पुरस्कार, महाराष्ट्र महाराष्ट्र शिवरत्न पुरस्कार दोन हजार वीस, अमेरिका इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचा शांतता दूत पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. आज सर्वच स्टार जीवनगौरव पुरस्कारांनी आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.